तुम्हा मान्य स्वामी ऐसे घडावे, मना माझी प्रतिकूल अनुकूल व्हावे. विकल्पतया आड काही न येवो, असा बुद्धिदाता स्वामी तुम्ही हो. आज ऐकूया विलेपार्लेच्या सौ सुमती मधुकर गोरे यांनी लिहिलेली आठवण, पाहिले परब्रम्ह साजिरे, याचा भाग पहिला. सद्गुरू माऊली सोहमची माहिती करून देत होते. मी पाहत होते. पाहता पाहता ओंकाराचा स्पष्ट ध्वनी ऐकू येऊ लागला. त्यांच्या अंगप्रत्यंगातून ओम ही अक्षरं दिसू लागली. पाहावं तिथं ओम शिवाय जागा शिल्लकच राहिली नव्हती. सद्गुरू स्वामी स्वरूपानंदजींचं दर्शन घडलं तेच मुळी आश्चर्यकारक पद्धतीनं. मी आणि माझा मुलगा चिरंजीव सुधीर दिनांक एक मे ते पाच मे एकोणीसशे सत्तर या कालावधीत यात्रा कंपनीतून राजापूरची गंगा, हेदवीचा गणपती इत्यादी पाहण्यासाठी रत्नागिरीला येणार होतो. दीपलक्ष्मीमध्ये स्वामी स्वरूपानंदांची समग्र माहिती आणि त्यांचं चरित्र वाचलं होतं. सद्गुरूंच्या शोधार्थ मी पूर्वीपासून प्रयत्न करीतच होते. त्यासाठी अनेक संत वाङ्मयांचा अभ्यास करीत होते. मनाची तळमळ वाढत होती. गणेशाची भक्तीही त्यासाठी चढत्या वाढत्या प्रमाणात करीत होते. स्वामींच्या हस्ते श्रीमद अभंग ज्ञानेश्वरी आणि त्यावर स्वाक्षरीसुद्धा घ्यावयाची या इच्छेनं मी एक पत्र सोळा एप्रिल एकोणीसशे सत्तरला पाठवलं. पत्राच्या उत्तराची उत्सुकतेनं वाट पाहत असता त्यांचं पंचवीस एप्रिल एकोणीसशे सत्तरचं पत्र मला तीस एप्रिल एकोणीसशे सत्तरला मिळालं. त्यात एक ओवी होती, करू नामाचा गजर सुखे होऊ भवपार. स्वामींच्या स्वाक्षरीच्या या आशीर्वादात्मक पत्रामुळं त्यांच्या दर्शनाची उत्सुकता वाढतच होती. यात्रा कंपनीतून एक एक स्थळं पाहत आम्ही रत्नागिरीला येऊन पोहोचलो. मी गणेश भक्त असल्यामुळं गणपतीपुळे येथील गणेशाला प्रार्थना केली की स्वामींचं दर्शन घडू दे. रत्नागिरीला मी प्रथम येत होते. सारे रस्ते अनोळखी. बरोबर मुलगा लहान म्हणजे आठ वर्षाचा. माहिती होती ती फक्त दीपलक्ष्मीत वाचलेली. अशा दोलायमान मनस्थितीत रात्री गणेशाची प्रार्थना करून झोपले.
अंतर्ज्ञानानं स्वामी स्वरूपानंदजींनी हे सर्व ओळखलं. पहाटे दृष्टांत झाला. चल उठ, तुला भाट्याला जायचं आहे. कानात आवाज आला. आवाज इतका सुमधुर, नाजूक, त्या आवाजाचं वर्णन शब्दात करता येणार नाही. जागी झाले. पहाटेचे साडेतीन वाजले होते. मनाशी स्वामींच्या दर्शनासाठी जाण्याचा निश्चय केला. मनात एक एक प्रश्न आले. प्रेरणेच्या द्वारा त्यांची उत्तरही आतूनच मिळाली. आम्ही दत्त मंदिर कार्यालयात उतरलो होतो. तिथून भाट्याच्या खाडीपर्यंत कसं जायचं? टॅक्सी कर. संतांच्या तिथं गर्दी असल्यास साडे अकरापर्यंत रत्नागिरीला परत येऊ शकलं नाही तर यात्रेतील मंडळी साडेबारा वाजता परतीच्या प्रवासाला निघतील. मग काय करायचं? एस टी स्टँडपासून तू दादरपर्यंत एकट्यानं नक्की प्रवास करू शकशील. मन शांत झालं. मी चटकन तयारी करून आणि यात्रा कंपनीच्या चालकांना सांगून निघाले. प्रवासात कोणताही अडथळा न येता देसाई बंधूंच्या घरी आले. मोहन बाहेर ओटीवर होते. त्यांना म्हटलं की मी पार्ल्याहून पत्र पाठवलं होतं, त्याप्रमाणे मी आले आहे. स्वामींना श्रीमद अभंग ज्ञानेश्वरीवर स्वाक्षरी करून ती देण्यास सांगावं. ते म्हणाले, स्वामींनी साडेआठ वाजता स्वाक्षरी करून ठेवली आहे. आम्ही तिथं पोहोचलो तेव्हा नऊ वाजले होते. सद्गुरूंच्या सामर्थ्याची चुणूक मिळाली. त्यावेळेला गर्दी नव्हती. माझ्या अगोदर एक तरुण आत गेला. त्यावेळेला दरवाजा उघडला. मी ज्या क्षणी बाहेरून दर्शन घेतलं त्या क्षणी सद्गुरूंच्या सभोवती एक दिव्य तेजोवलय फिरून गेलेलं पाहिलं. मनानं आतून निर्णय दिला, ज्या गणेशाची तू अनेक वर्ष भक्ती करतेस तोच गणेश मानवी रूपानं लोकोद्धारासाठी इथं प्रकट झाला आहे. शरीराला अकारण कंप सुटला, पण तो भयाचा नव्हता. तो तरुण आत गेल्यावर उघड झापेचा मधला दरवाजा बंद झाला. ती तेजस्वी आरक्तवर्णीय मूर्ती थोडा वेळ दिसेनाशी झाली. मन शांत झाल्याचं अवर्णनीय समाधानाचे क्षण मी उपभोगीत होते. तो तरुण बाहेर आल्यावर मला आणि चिरंजीव सुधीरला आत बोलावलं. स्वामींनी प्रवासाची आस्थेनं चौकशी केली. मी उत्तरले, या अनोळखी ठिकाणी मी केवळ पहाटेच्या आपल्या दृष्टांतानुसार सुखरूप आलेली आहे. सूर्यापासून जसे किरण निघतात तसे स्वामींच्या चेहऱ्यापासून मंद शीतल किरण बाहेर पडत होते.
ते पाहत असताना स्वामींनी श्रीमद अभंग ज्ञानेश्वरीचे दोन्ही भाग आणि खडीसाखरेचा प्रसाद दिला. चिरंजीव सुधीरला श्रीमद अभंग ज्ञानेश्वरी सार आणि स्तोत्र आणि लहान फोटो दिला. मी स्वामींना म्हटलं, मी गणेश भक्त असल्यामुळं श्रीमद अभंग ज्ञानेश्वरीची एकवीस पारायणं करीन. हा ग्रंथ मला समजावा आणि इतरांना समजावून देता यावा. त्यावर स्वामी हळूवार, वात्सल्यपूर्ण आणि मधुर आवाजात आशीर्वाद असं म्हणाले. असं हे स्वामींचं प्रसन्न दर्शन माझ्या अंतःकरणात कोरलं गेलं आहे.
विलेपार्लेच्या सौ. सुमती मधुकर गोरे यांनी लिहिलेल्या आठवणीचा हा होता भाग पहिला. उद्याच्या भागात आपण ऐकूया या आठवणीचा भाग दुसरा. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.